गाईज, रात्रीचे 10 वाजले, तुम्ही बघूच शकताय. आता मम्मी आली आहे कामावरून आणि मी तुम्हाला एक इन्सिडंट सांगते. मम्मी येत होती कामावरून, तर तिच्या हातातून हा फोन पडला. हा रिअलमीचा आहे. हा फोन पडला. तुम्ही गाईज आता एक बातला शॉक व्हाल. ही आहे त्याच्यावरचं हे, हा फोन आणि हे आहे स्क्रीन कार्ड. हा फोन आहे ना, हा फोन आहे, हा तिच्या हातातून पडला. वेट, एक मिनटं, मी तुम्हाला दाखवते. आता थोडं पूर्ण आता हा हँग करतोय. हा बघा, हा पूर्ण आता हँग करतोय. तुम्हाला दाखवते. हा पूर्ण तुम्ही बघूच शकता, इथे फुटलाय, हा इथे पण फुटलाय. पूर्ण ह्याला मार लागल्यासारखा फुटलाय. मम्मीने ह्याच्यावरती खूप, म्हणजे 2 वर्ष झाली या फोनला, मम्मीने ह्याच्यावरती ही ग्लास बसवलेली 2000 रुपयाची. ठीक आहे. हा फोन लिटरली फुटला पूर्ण, पण ही ग्लास काय क्वालिटी असेल, काय कंपनी असेल, हिला एक खरोच पण नाही आली. भाई, म्हणजे काय स्कॅम! मोबाईल पूर्ण फुटलाय पण ग्लासला काहीच झालं नाही, एक स्क्रॅच पण नाही. ही पूर्ण जशीच्या तशी आहे. आपण ग्लास का लावतो? खरंच हा स्कॅम झालाय मम्मी सोबत. मला लिटरली हसायला येते. मी माझ्या आयफोनला लावली. ॲक्च्युली मी जर ही लावली तर मला ह्याची भीती तर नसणार की माझी ग्लास तुटेल पडली तर, पण मला ह्याची भीती असणार की माझा आयफोन पुरा फुटून चकनाचूर झाला तरी ती ग्लासला काय नाही होत. जर गाईज ही ग्लासची मला कंपनी नाही माहिती, नाही तर मी खरंच आता हिला पण एक्सपोज केलं असतं. खूप छान क्वालिटी आहे, पण यार अशी का बनवताय? आपण ग्लास ह्याच्यासाठी लावतो की मोबाईलला काय होऊ नये, पण हा मोबाईल पुरा फुटलाय पण हिला काय झालं नाही. का का? Thank you.